ये तो अभी ट्रेलर है, विधानसभा अभी बाकी है. पवार साहेबांनी चेंडू टाकला आणि समोरच्यांचा त्रिफळा उडाला. नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही. बाळांनो, भले भले थकले, आता मुंबईवर झेंडा, तेही बहुमतानं फडकणार.
मी तर साहेबांना शब्द देतो, 12चे 12 साहेब आणून घालितो, 12चे 12. आणि निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. तुम्ही काय काळजी करू नका. मी तर कसा पैलवान आहे माहित आहे ना, डायरेक्ट असा कोल्या भरितो ना डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच. मुळे काय काळजी करू नका. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है विधानसभा. अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफळाच उडाला. अरे पवार साहेबांचा नाद करता काय, नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांनो. अरे भले भले थकले. आपण काम करणारा माणूस आहे, काम करून दाखवणारा माणूस आहे. ज्यांना ज्यांना शब्द दिला ना ते शब्द निश्चित पूर्ण करीन पवार साहेबांच्या आशीर्वादासाठी. पण एकच ध्यानात धरायचं सगळ्यांनी, पवार is the power. आणि सगळ्यांचा नाद करायचा, सगळ्यांचा. पण आदरणीय पवार साहेबांचा नाद केला ना घरी पाठीत असतात भल्या भल्यांना.